पती पत्नीमध्ये भांडण झाले तर काय करावे? जगातील सर्व पती पत्नीमध्ये भांडणे होतात, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण एकमेकांशी बोलणे थांबवा. भांडल्यावर बोलणे कधीही थांबवू नका, कारण संभाषण थांबल्याने दोघांमधील चर्चेचे सर्व मार्ग बंद होतात. जेव्हा राग शांत होतो तेव्हा एकमेकांशी बोला आणि कधीही नातेवाईक आणि कुटुंबियांना तुमच्या भांडणाची माहिती देऊ नका. कितीही मोठे भांडण झाले तरी मुलींनी कधीच सासर सोडून रागाच्या भरात आई वडिलांकडे जाऊ नये, कारण एकदा मातृगृहात गेल्यावर विवाहितेतून घटस्फोट कधी होईल हेही कळणार नाही आणि तोपर्यंत तुम्हाला समजेल की एका छोट्याशा भांडणाने तुमचे घर कसे उद्ध्वस्त केले आहे.